याचं काय कारण? तुकोबाराय अभंगाच्या दुसऱ्या चरणात
खोटे जाणोनी अंतर, खोटे जाणोनी.
महाबळ भटाची फटफजिती केली. जसं त्याला दान द्यायचं असलं म्हणून जसा अतिथी त्याप्रमाणे त्याला देवाने तसंच दान दिलं. तो जसं बोलला होता तसं देवाने त्याला दान दिलं. हे तिसऱ्या चरणात तुकोबाराय सांगताय.
तेची करी दान.
माझ्या तोंडातच शिरलं. अनेक प्रकारे त्या बालकाची ही जगावरची सत्ता विशेष दिसून आलेली आहे. कंसाचं धावं दणाणलं भगवंताने. म्हणून त्याचं नाव विश्वंभर आहे आणि विश्वात भरलेला असल्यामुळे यांच्यातही तो भरलेला आहे, यांच्या अंतःकरणातही तो आहे. म्हणून अंतःकरणातलं देवाला कळायला काय उशीर राहणार? न सांगता तुम्हा कळू येते अंतर. आणि ते अंतर कसं आहे? खोटं आहे. म्हणून खोटे जाणून अंतर न साहेचे विश्वंभर. भगवान विश्वंभर आहे, विश्वात व्यापून आहे. त्याने ते सहन केलं नाही आणि पुतणीला संपवलं आणि भटजीची विटंबना केली. विटंबिले भट दिला पाठीवरी पाठ, खोटे जाणून अंतर न साहेचे विश्वंभर. भगवंताने या प्रकारे ते खोटं अंतर जाणून त्यांची त्या त्याप्रमाणे विटंबना केली आणि त्या पुतणीला संपवलेलं आहे. भगवंताने अवतार धारण केला होता तो दुष्टांचं निर्दळन करण्याकरता, भक्तांचं संरक्षण करण्याकरता. कंसाने भयानक परिस्थिती निर्माण केलेली होती. परिस्थिती त्याने निर्माण केली. इतकंच नव्हे, मोडिले कीर्तन, कीर्तन देखील बंद पाडलं.
पहिले येऊन टाळकऱ्यांचा
जय जय ऐके वचन, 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 जय जय ऐके वचन. खोटे जाणोनी अंतर, खोटे जाणोनी अंतर.
सर्व दैत्यांनी काय काय घडलं? पापी जे अभक्त दैत्य ते मातले, धरणीसी झाले वझे त्यांचे, दिधलासे त्रास ऋषी मुनी सर्वा, न पूजिती देवा कोणी. ऋषी मुनींना त्रास दिला, सर्व लोकांना जनतेला त्रास दिला. न कीर्तन मोडलं, कीर्तन बंद पाडलं, राहिले जन्य मोडिले कीर्तन, पळाले ब्राह्मण.